नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे मकरंद दारू पिऊन आला आहे आणि त्याला लागलंय, तर आई म्हणतात की औषध लावलं पाहिजे. तर तर समीर म्हणतो की मी लावतो त्याला औषध, म्हणून आत घेऊन जातो. आणि मग आई इथे आता रडत बसल्या त्याला आत घेऊन गेल्यानंतर, कारण त्यांना खूपच त्रास झालाय. मग सीमा म्हणते पाहिलं नाही, हे असं रोज चालू आहे असं असं सीमा बोलायला चालू करते. बरं झालं आज तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलं, नाहीतर तुम्हाला वाटलं असतं की मी खोटं बोलतेय म्हणून, असं आता ती बोलायला चालू करते इथे आणि मान अशी डोलवते. आणि बिचारे आई म्हणतात देवा कसली परीक्षा बघतोय सर आमची, काय करू आता मी. तर सीमा म्हणते सरळ सांगा त्याला आता हे असले उद्योग करायचे असेल तर घराबाहेर जा. तर शमिका एकदम बघायलाच लागले तिची कसं बोलते ती. तर सीमा म्हणते भरल्या घरात अशी नाटकं किती दिवस बघायची आम्ही, तुम्हीच सांगा त्याला, नाहीतर एक दिवस मलाच सांगावं लागेल असं आणि पुढे म्हणते. आणि आता आणि आता सगळेच तिच्याकडे असे एकदम बघायला लागले सीमाकडे, शमिका आणि आईसुद्धा. मग त्याच्यानंतर इकडे बघा प्रेक्षकांनो, समीरने मकरंदला असं रूममध्ये आणून झोपवलंय आणि तो विचारतोय स्वीटीला हा काय प्रकार आहे स्वीटी, हा का वागतोय असा. तर स्वीटी म्हणते मुझे नाही पता समीर दादा. मग मग समीर म्हणतो काल बोलला मी, काल बोललोय मी त्याच्याशी, तो मला म्हणाला होता की आता असं नाही करणार आणि परत आता असं हेच असं. आणि पुढे समीर म्हणतो आणि मकरंद तिथे बेशुद्धच पडलाय. तर आता आई म्हण स्वीटी म्हणते की आता मला पण आता काळजी वाटते समीर दादा, ये वो मकरंदही नाही आहे जिसे मैं जानती हूँ असं आणि म्हणते पुढे स्वीटी. आणि मग त्याच्यानंतर समीर पण म्हणतो तोच तर मुद्दा आहे, इतका बेदरकार वागणारा माझा बे भाऊ नाही आहे असं तो म्हणतो इथे. अगं लहानपणापासून मी ओळखतो त्याला, भलेही तो चार लोकांमध्ये मिक्स होत नसेल पण प्रत्येक गोष्ट प्लॅनिंग करून करतो तो, आणि तो असा वागतोय ह्याच्यावर आता विश्वास बसत नाही आहे किंवा असं का वागतोय तो हे कळत नाही आहे. त्याच्या वागण्यामागे आपण बोट उचलू असं कधीच वागला नाही आहे तो काही, पण आज तो आज मारामारी करून आला असं वाटतंय तो, असं म्हणतोय समीर इथे. आणि मकरंद मग कसा पडला बघा. तर त्याच्यानंतर स्वीटी म्हणते नाही दादा जॉबचं टेन्शन आहे काहीतरी. समीर म्हणतो जॉबचं असेल पण म्हणजे काल बोललोय मी त्याच्याशी त्याबद्दल असं. आणि समीर पुढे म्हणतो, मग तो म्हणतो नाही नाही काहीतरी नक्की घडलंय किंवा तो हा कुणाला भेटायला गेला होता का असं विचारतो तो पुढे. आणि मग त्याच्यानंतर किंवा कुठे गेलाय, तुला भेटायला गेले काय सांगितलंय तुला किंवा काय. तर इकडे स्वीटी म्हणते काय करतो, कुठे जातो, कुणाला भेटतो, काही काही माहिती नाही आहे, मुझे कहा बताता है वो, असं इथे विचारते ती समीरला. आणि सगळे मकरंदकडे बघतायत आणि मग समीर म्हणतो पुढे हे आपल्याला आता शोधावं लागेल तो कुठे जातो काय करतो, कारण काय आहे तो म्हणजे आता आईबाबासुद्धा आलेत ना घरामध्ये, तर आपल्याला शोधावं लागेल, नाही उद्या उठू देत त्याला, मीच त्याच्याशी बोलतो, जरा खडसावूनच विचारतो त्याला असं आता समीर म्हणतोय. खडसावून तर काय विचारत नाही पण बघूया आता कसा विचारतोय ते. तर स्वीटी आता समीर निघून गेलाय तिच्याशी बोलून आणि स्वीटी मकरंदकडे बघतीये, तर तोपर्यंत समीर परत येतो स्वीटीशी बोलायला, हाक मारतो तिला स्वीटी. मग स्वीटी जी म्हणत त्याच्याजवळ येते आणि म्हणते मला एक जरा विचारायचं होतं तुला असं म्हणतो, म्हणजे माझ्या नोकरीबद्दल तू घरी आईशी काही बोलली आहेस का?
स्वीटी सांगते त्याला की मी काही बोललेले नाही आहे. मग समीर म्हणतो म्हणजे मी मुद्दामून सांगितलं नाही आई बाबांना, काही मुद्दामच सांगितलं नव्हतं. काय आहे, त्यांना ऑलरेडी खूप सगळ्यांची काळजी वाटते त्यांना आणि त्यामध्ये म्हणजे त्यांनाच नाही, ही गोष्ट ना मला कुणालाच सांगायची नव्हती असं तो म्हणतो पुढे. आणि मग स- स्वीटी म्हणते मी नाही सांगणार समीर दादा असं म्हणून, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी सांगणार नाही असं परत सांगते. मी आहे, शमिक आहे, म्हणजे ह- भले ही हम दोनों कुछ ज़्यादा नहीं कर सकते लेकिन हम हम हमेशा आपके साथ है असं म्हणते, ये मत भूलिये असं म्हणून धीर देते समीरला. तर समीर एकदम म्हणतो माहिती आहे गं मला हे. आणि मग पुढे म्हणतो खरं तर मी तुम्हाला असं समजून घेतलं पाहिजे, सांभाळून घेतलं पाहिजे होतं. तर स्वीटी म्हणते समीर दादा तुम्ही आमची काळजी घेतच आहात असं म्हणते स्वीटी पुढे. आणि मग पुढे म्हणते की सच कहू तो मकरंद का ये बर्ताव, ये दुःख असं पुढे बोलत असते आणि खूपच इमोशनल झाली ती. आणि मग म्हणते मैं नहीं सह पाती अगर आप मेरे साथ साथ नहीं होते तो, असं ती म्हणते पुढे. मेरे समीर दादा मेरे साथ है, यही सबसे बडा सहारा है मेरा असं पुढे म्हणते ती. आणि खूपच इमोशनल झाले. समीरसुद्धा आता इमोशनल झाला. आणि मग पुढे तो म्हणतो डोक्यावर हात ठेवतो स्वीटीच्या आणि तिला आशीर्वाद देऊन म्हणतो की thank you असं म्हणून म्हणतो ते मायेनं हात फिरवून. आणि मग पुढे म्हणते याची काळजी करू नकोस हा तू असं समीर सांगतो स स्वीटीला. आणि म्हणते आणि आता मला जरा त्याच्याशी कठोर व्हावं लागेल तर मी तो होईन, त्याला उठू दे, त्याला चांगला खडसावतो मी, त्याला चांगलं बोलतो त्याच्याशी, माझ्या बहिणीशी असं वागतो तो असं म्हणून तो इथे बोलतोय. आणि मग आता मी आहे असं म्हणून धीर देतोय समीर स्वीटीला. आणि स्वीटी पण एकदम म्हणजे मान डोलवते त्याच्याकडे बघून. बघूया आता समीर खडसावतो का नेमकं काय काय होतंय ते. तर प्रेक्षकांना बघूया बाहेर आई काय म्हणतायत. तर आई म्हणतायत मी बोरथळला जायलाच नको होतं असं म्हणून, ही काय अवस्था करून घेतली माझ्या मुलाने स्वतःची असं म्हणून. आणि शमिका पण बघते आहे. तर लगेच शमिका म्हणते मावशी अगं लागलंय का त्याला, किती दुखत असेल ना त्याला, कोणी मारलं असेल त्याला असं विचारते. मग आई म्हणतात काय माहिती गं शमिका कोणी मारलं असेल ते, तो आपल्याला सांगेल तेव्हा ना. तर ती म्हणते that I know. मग ती म्हणते मावशी तो आता शुद्धीत नाही आहे पण तू उद्या त्याच्याशी बोल हा, म्हणजे तो त्याचा तुझं ऐकेल असं म्हणून म्हणते. आणि मग सीमा म्हणते ऐकेल, अगं रोज हेच चालू आहे असं. आणि पुढे म्हणते मग सीमा म्हणते, सीमानं असं म्हटल्यानंतर आई म्हणतात अगं मला सांगायचं ना, मी निघून आले असते तिकडनं. तर सी सीमा म्हणते मी तुम्हाला सांगणारच होते पण तुम्ही माझे फोन घेतच कुठे होतात. आणि समीर पण म्हणाला होता की आईला उगीच त्रास नको म्हणून. आणि असं म्हटल्यानंतर आता तोपर्यंत बाबा आलेत बघा. बाबा आल्या आल्या विचारतात शुभा मकरंद आला का म्हणून. आता सगळे बाबांकडे बघतात आणि आई एकदम रडायलाच लागल्यात. तर बाबा म्हणतात अगं ते खानापुरे म्हणतो ते कुठंतरी करिअर फेस्ट किंवा करिअर फेअर चालू आहे तिकडे तो बहुधा गेला असेल म्हणून त्याला उशीर झाला आहे. पण आई त्यांचं ऐकून रडायलाच लागतात आणि मग बाबांना समजत नाही की नेमकं काय झालंय. आणि मग बाबा आईच्या जवळ येतात आणि म्हणतात काय झालं शुभा, शुभा तू का रडतीयस असं विचारतात. तिथे रडायला काय झालं असं म्हणतात पुढे. आणि समीरसुद्धा आलाय तोपर्यंत रूममध्ये बाहेर. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते बाबा अहो आई रडणार नाही तर काय करणार, अहो आजसुद्धा मकरंद दारू पिऊन आलाय असं म्हणून आता सीमा सांगते. आणि एवढंच नाही कोणीतरी मारलंय त्याला असं दिसतंय त्याच्या अवतारावरून असं आता सीमाने सांगितलंय.
तर बाबांना धक्का बसलाय आणि ग सीमा म्हणते अहो घरात यायची सुद्धा शुद्ध नव्हती त्याला, कुठल्या तरी रिक्षावाल्याने आणून सोडलंय त्याला घरात. इतकं सगळं आता सीमाने परत सांगितलंय आणि पुढे शी लाजच उरली नाहीये त्याला काही. बाबा म्हणतात काय मकरंदनी रस्त्यावर मारामारी केली असं आता बाबांना शॉक बसलाय, त्याला कोणी घरी आणून सोडलं, इतके सगळे प्रश्न बाबांना पडलेत. मग सीमा म्हणते अहो बाबा शुद्धीत कुठे होता तो, आता समीर बघा हा कसे करतोय. मग सीमा म्हणते कोणीतरी त्याला रिक्षात बसवलं आणि त्याला घरी आणून सोडलं असं म्हणून, आणि रोजची अशी नाटकं नक पाहायला लागू नये ना म्हणून मी सानूला माझ्या आईकडे पाठवलंय असं म्हणून आता सीमा सांगते. आता बाबा परत म्हणतात शुभा काय असं म्हणतात. मग सीमा म्हणते काय करणार बाबा, तिच्या मनावरती काय परिणाम होईल ह्या सगळ्याचा असं आता ती बोलायला लागले. आणि त्या सीमा जरा गप्पा बसशील का असं आता समीर ओरडतो. तर सीमा म्हणते बघा खरं बोलायची काही सोयच नाही राहिलेली या घरात असं आता म्हणते. मग समीर म्हणतो तुला कळतंय का ही वेळ मकरंद आणि स्वीटीला आधार द्यायची आहे, आपल्यात वाद घालायची नाही असं म्हणून तो ओरडून सांगतो. आणि मग ताईला म्हणतो आई आता मी मकरंदला बेडवर झोपवलंय, स्वीटी त्याच्या जखमांवर मलम लावते, तो होईल ठीक असं म्हणून समीर सांगतो. मग बाबा पण म्हणतात जखमा हे काय की काय लागले त्याला, मी बघायला जातो असं म्हणून बाबा उठून निघून जात असतात. तोपर्यंत इकडे समीर सांगतो बाबा झोपलाय तो, आता जाऊ नका बाबा असं म्हणून तो सांगतो. आणि मग त्याच्यानंतर आई परत रडायला लागतात आणि म्हणतात माझंच चुकलं, माझंच चुकलं, मी बोरथळला जायला नको होतं, मी असं मोड मुलांना सोडून जायला नको होतं असं म्हणून. तर आता बाबा ओरडतात आणि म्हणतात शुभा आता लहान नाही आहे तो, आणि आता आई बाबा घरी नसणं हे काही कुठल्या चुकीचं वागणुकीचं समर्थन होऊ शकत नाही, त्यामुळे तू सगळं स्वतःच्या अंगावर घेऊ नकोस प्लीज, मी उद्या बोलतो मकरंदशी असं आता सांगितले. आता आई बाबांकडे आशेने बघतायत काय होईल पुढे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा हां. तर प्रेक्षकांनो इकडे आता मकरंद झोपलेला आहे असा अजून बेशुद्ध असा बडबडतच तो हळूहळू पुटपुटतोय, माझी स्वीटी मग धोका दिला आणि तू मला धोका का दिला वगैरे असं तो बडबडतोय. ए सुदीप साल्या असं तो बडबडतोय आणि स्वीटीला कळत नाही आहे, म्हणजे त्याला कळतंय पण ती लक्ष देत नाही आहे तेवढं त्या गोष्टीकडे असं वाटतंय हा. तर मकरंद अजून खूप बडबडतोय, धोका दिला स्वीटी सुदीप. आता फोन वाजलाय स्वीटीचा आणि ती म्हणते सुदीप एवढ्या रात्री आत्ता कसा काय फोन केला, सुदीपनं फोन केलाय बरं का प्रेक्षकांनो. आणि आता ती फोन उचलते, बघूया सुदीप तिला आता काय काय सांगतोय ते. ती म्हणते हां सुदीप क्या हुआ, इतनी रात को तुमने कॉल किया. तर सुदीप म्हणतो तुझ्या नवऱ्याला विचार ना काय फोन केलाय ते किंवा कशासाठी फोन केलाय ते, मकरंदला. तर इकडे मतलब तर तुझं डोकं फिरल्यासारखं वागतोय अगं तो, डोकं फिरलंय त्याचं, कुठे कसं बो वागावं कुठे कसं बोलावं याची साधी अक्कल नाही आहे त्याला, अगं बेवडा आहे तो एक नंबरचा बेवडा असं म्हणतो. मग स्वीटी एकदम चिडून म्हणते सुदीप असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मकरंदकडे एक नजर बघते आणि सुदीप म्हणतो माझ्यावर कशाला ओरडते, तुझ्या नवऱ्याची कर्तृत्व बघ आधी, तुमने तो कहा था कि वो बहुत ही स्मार्ट है, सिंसियर है, जेंटलमैन है, ऐसा होता है का जेंटलमैन असं आता विचारतो, सडक पर मारपीट करने वाला असं म्हणून पुढे म्हणतो सुदीप. आणि इकडे तुम मुझे तुमसे ये उम्मीद नहीं थी स्वीटी असं म्हणतो. मग स्वीटी म्हणते बात क्या है लेकिन. मग सुदीप म्हणतो बात क्या है, तुझा जो स्मार्ट जेंटलमन नवरा आहे ना तो अजून घरी आलेला नाही आहे वाटतं असा सुदीप विचारतो स्वीटीला. तर स्वीटी म्हणते तो आलाय तो. मग समीर सु- सुदीप पुढे म्हणतो मग त्याने काय सांगितलं का नाही तुला? आहा हा कसं सांगणार तो, हालत ही क्या है उसकी, नशे में धुत था वो असं म्हणून स स- स्वी- सुदीप म्हणतो. आणि मग स्वीटी म्हणते प्लीज मुझे बताओ क्या हुआ है असं म्हणून. आणि मग सुदीप जे काय घडलेला प्रकार आहे ना तो इथे सगळं सांगतो बरं का. कसं मकरंदने त्याची येऊन कॉलर धरली, मग कसं गार्ड आला, कसं त्याला परत प- म्हणजे अं, मारलं असं वगैरे सगळं सांगतो गार्ड सुदीप आता. आणि मग स्वीटी म्हणते मतलब तुमने मकरंद को मारा. मग सुदीप म्हणतो मी, तुला कळतंय का त्याने काय केलंय ते असं पुढे म्हणतो. त्याने माझ्यावर हात उचललाय भर रस्त्यात, माझी कॉलर पकडले त्यांनी, हे नाही कळत आहे का तुला? पण तो असं का करेल असं स्वीटी त्याला विचारते. तर सुदीप म्हणतो ते त्याला जाऊन विचार ना, मला कशाला विचारते, पण माझा संसार उद्ध्वस्त केला असं काहीतरी बोलत होता तो. मी काय वाकडं केलंय का याचं? तुझ्या या तू या म्हणजे असल्या माणसाची तरफदारी करून तुम इसके लिए नोकरी ढूंढ रही थी इसके लिए. अगं हा माणूस माझ्याच काय कुठल्याच कंपनीमध्ये तो नोकरी मिळवायचा लायकीचा सुद्धा नाही आहे असं आता सुदीपने सांगितलंय. आणि मग तो म्हणते रस्त्यावर मारामारी करणारा बेवडा हा बेवडा असं इतक्या भाषेत सुदीप बोलतोय स्वीटीशी. आणि मग तो म्हणतो पुढे की प्लीज स्वीटी तुम इस आदमी के लिए मुझे वापस फोन मत करना असं म्हणतो आणि फोन कट करून टाकतो. आता स्वीटीला आता म्हणजे आता तरी तिनं त्या गोष्टीवर विचार करावा, कारण मकरंद तिकडनं परत ए सुदीप तुला मी सोडणार नाही वगैरे असं मकरंदचं बोलणं चालू आहे. तर बाबा खोलीत आले तिकडे आणि काहीतरी वाचतायत. तर प्रेक्षकांनो आई इथे आल्या आहेत रूममध्ये आणि आईना ते सगळं आठवतंय की मकरंदला कशा अवस्थेत त्यांनी घरात घेतलं वगैरे, कसा ते रिक्षावाले घेऊन बोलले किंवा कसं असं तो बेवड्यासारखं पडत होता, हे सगळं आठवतंय. आणि त्या स्वतःच अजून त्रास करून घेत आहेत, स्वतःला खूपच रडतायत. आता बाबा त्यांच्या जवळ येऊन इथे बसलेत आणि त्या समजवतायत बाबा आईला, काय गं शुभा काय झालं असं म्हणून. तर असं मग आई म्हणतात काय झालंय हो हे सगळं, मला कधीच वाटलं नव्हतं की माझ्या मुलाला आयुष्यामध्ये अशा अवस्थेमध्ये पाहायला लागेल असं म्हणून. तर बाबा पण आता म्हणतात मला तरी कुठे वाटलं होतं गं असं काहीतरी होईल असं. मग त्यामुळे पुढे म्हणतात बाबा पण एवढा आपला हुशार मुलगा मकरंद, एवढं सगळं तो व्यवस्थित वागणारा, इतक्या अशा अवस्थेत घरी येईल की त्याला स्वतःची शुद्ध नसेल, आज रस्त्यावर मारामारी केली त्याने असं आता बाबा म्हणतात. आणि आईंना पण खूप त्रास होतोय. आणि मग बाबांना पुढे आई म्हणतात अहो म्हणजे त्या रिक्षावाल्याने त्याला जर घरी आणून सोडलं नसतं तर काय केलं नसतं नो त्याने, कुठे गेला असता तो आपण आणि कुठे गेलो असतो आपण त्याला शोधायला, असं आता आईंना काळजी वाटते आणि खूपच इमोशनल झाल्या ताई. असं रस्त्यावर येता जाता म्हणजे तरुण नशेच्या धुंदीत असे डुलत चालणारी मुलं आम्ही जेव्हा पाहायचो तेव्हा कोणीतरी त्यांना डिवचायचं, हसायचं, कोणीतरी त्यांना दगडं मारायचं, कोणीतरी त्यांची चेष्टा करायचं, असे जेव्हा बघायचो त्यावेळी असं वाटायचं की यांना कोणी घरी नाही असेल का, किंवा ह्यांना कोणी समजून घेणारं घरी नाही आहे का अशा मुलांना, असं वाटायचं. माझ्या मनात असा विचार यायचा.
घरदार नाही आहे का त्यांना किंवा सांभाळणारं कोणी नाही आहे का असा विचार यायचा. काय हे या मुलाने अशी अवस्था करून घेतली स्वतःची. माझ्या मुलाला असं रस्त्यावर कुणाला तरी बघून म्हणजे अशा बेवड्या अवस्थेत बघून कुणाला पण कुणाला तरी असं वाटलं असेल की तो बेवारशी असेल असं वाटलं असेल ना. म्हणजे असं भरल्या घरामध्ये असं या मुलाने असं वा का वागावं, असं का वागला असेल तो, कोण समजून घेतलं नसेल असं वाटतंय त्याला, असं म्हणून इथे आई रडताय तिथे. आणि मग इमोशनल झाल्यात त्या. आणि तो कुणाशी बोलावं असं वाटत नाही आहे का त्याला वगैरे, आणि कोणी समजून घेणारं नसेल का असं म्हणतायत आई पुढे. आपण असतो तर तो आपल्याशी बोलला असता का असे विचार येत आहेत. मग बाबा म्हणतात तू नको त्रास करून घेऊस, मकरंद जे काही वागतोय ना ते त्याची फक्त त्याचीच चूक आहे, आपली चूक नाही आहे. त्याचा इथे आपण असण्याचा किंवा नसण्याचा काहीच संबंध नाही असं बाबा समजावतायत. आणि तो एवढाही लहान नाही आहे गं की त्याला कसं वागायचं हे कळू नये असं बाबा समजावतायत आईला. आणि आता त्याच्यानंतर आई खूपच इमोशनल झाल्यात आणि त्या रडतायत, म्हणतात मला एक कळत नाही आहे, सगळं त्याच्या मनासारखं केलं आपण, म्हणजे त्याला जे शिकायचं होतं ते त्याला शिकवलं, जिथे तो नोकरीला जाणार तिथे जाऊ दिलं, एवढंच काय तो ज्या मुलीशी म्हणेल किंवा तो ज्या मुलीशी लग्न करून आलाय त्या त्या मुलीशी आपण लग्न त्याचं लावून दिलंय, आणि मग असं काय बिनसलंय, सगळं त्याच्या मनासारखं केलंय आपण, असं काय घडलंय किंवा असं काय झालंय की हा असा येतोय, काय झालं असेल, म्हणजे काय नेमकं घडलंय हे आता आई विचारतायत, माझ्या तर समजण्यापलीकडचं आहे सगळं. तर बाबा पण म्हणतात मलाही समजत नाही आहे तो असा का वागतोय ते, पण मग त्या दिवशी तू म्हणालीस तसं काहीतरी नक्कीच घडलंय किंवा काहीतरी नक्कीच कारण आहे. मकरंद फक्त नेमकं त्याच्या मनात काय आहे हे फक्त कळायला हवं. आणि आता बाबा म्हणतात की मी बोलतो तिच्या त्याच्याशी. आई विचारतात अहो त्याला कुणाची वाईट संगत वगैरे लागली असेल का, तर बाबा म्हणतात आपण बोलायला हवं त्याच्याशी, नुसते अंदाज बांधून काय उपयोग. आणि आता आईला झोपायला सांगतात, तर आई म्हणतात मला झोप येत नाहीये, डोळे मिटले की मकरंदचा चेहरा आठवतोय. तर बाबा म्हणतात मला तरी कुठे झोप लागतेय किंवा काय होतंय, आणि ह्या सगळ्यामध्ये तू आजारी पडायला नकोस, तू झोपली नाहीस तर तू आजारी पडशील. आई म्हणत असतात बाबांना मला आई म्हणून खूप असहाय्य वाटतंय, आपण आई बाबा म्हणून कायच करू शकत नाहीयेत का त्याच्याशी. तर बाबा म्हणतात मी तुला म्हटलंय ना आपण बोलू उद्या त्याच्याशी, तू जागत राहिलीस तर तू आजारी पडशील, तुझी तब्येत बिघडेल आणि तू झोप, आणि मला हे अजिबात नको आहे असं म्हणून, आणि झोपायचा प्रयत्न कर, मला सुद्धा कुठे झोप येते पण मी प्रयत्न करतोय ना असं, आणि समजावतात. आणि ह्या समजावण्यामुळे आई तयार होतात आणि मग बाबा आईला असं उठ म्हणतात आणि मग बेडवर झोपवतात, पांघरूण वगैरे घालतात असं, आणि दोघं एकमेकांना ह्या परिस्थितीत पण साथ देतात. बघूया बाबा आता मकरंदशी काय बोलतील किंवा नेमकं मकरंद आपल्या मनातलं जे काही असेल ते सांगेल का. पण प्रेक्षकांनो, स्वीटीच्या लक्षात आता तरी सगळा प्रकार यायला पाहिजे आणि तिनेच या प्रकरणाचा शोध घ्यायला पाहिजे असं वाटतं. बघूया आता काय होतंय ते. तर मकरंद इथे बसलाय, स्वीटी त्याच्यासाठी लिंबू सरबत घेऊन येते आणि म्हणते लिंबू सरबत पिलो तुम्ही अच्छा लगेगा असं म्हणून, तर ठेव तिथे मी पितो असं म्हणून मकरंद आडमुठेपणाने बोलतोय तिच्याशी. आणि ती औषध लावायला जाणार त्याच्या जखमेवर, तोपर्यंत तो हाताने तिला नको लावू असं म्हणून सांगतो इथे. आणि मग आता स्वीटी काय बोलते बघूया मकरंदशी.
मकरंद, अरे किती लागले? तुम सुनते नहीं हो ना मेरी बात? तुम्हें पता है तुम्हें इस हालत में देखकर आई बाबा कितने परेशान है असं म्हणून. तर आता परत इकडे आई बाबा असं मकरंद म्हणतो आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, कल रात को आई बाबा घर आए, कल रात को तुम आशे नशे में घर लौट आए ना, तो आई बाबा घर पर ही थे असं म्हणून स्वीटी सांगते. आणि मग मकरंद म्हणतो, मला बाकी काही आठवत नसलं ना स्वीटी, तरी आई बाबा बोरथळच्या घरात आहेत हे निश्चित आठवतंय मला. तर स्वीटी म्हणते, अच्छा इसलिए तुम हर रोज रात को पीकर घर आते हो असं विचारते. बस करो ये सब असं म्हणते. खरंच आई बाबा घरी आलेत, तु तुम्हें यकीन नहीं होता ना तो जाओ बाहर जाकर खुद जाकर देख लो असं म्हणून स्वीटी सांगते. आणि मग पुढे म्हणते, का ही है हिम्मत तुम्हारे है हिम्मत तुम्हारे में के सा आई बाबा के सामने जाकर खडा होने की हिम्मत है क्या असं विचारते स्वीटी. आणि आता मकरंद असं म्हणजे विचार करतोय. तर स्वीटी पुढे म्हणते, मला सांग तू काल सुदीपला भेटला होतास का असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मकरंद स्वीटीला म्हणतो की तुला सांगितलं ना त्याने सगळं, मग मला का विचारतेस परत असं म्हणून तो विचारतो. तर स्वीटी म्हणते, क्योंकि तुम पती हो मेरे असं म्हणून म्हणते. आणि पुढे म्हणते की क्या तुम इस हद तक गिर गए हो की रास्ते में मारपीट कर कर आ गए, इसका उसका कॉलर पकडा तुमने असं म्हणते. आणि मग त्याच्यात हो पकड, काय करणार आहे तू? तर स्वीटी म्हणते, मैं क्या कर सकती हूँ असं म्हणते, मेरा अपना पती ही असं म्हणते. तो पुढे बोलणार तोपर्यंत इकडे दरवाजावर टिकटिक होते आणि मग दोघंजणं तिकडे बघतात. तर बाबा आलेले आहेत आता. आणि आता मकरंद त्याच्यापेक्षा शॉक होऊन बघतोय. मकरंद बाबांच्या नजरेला नजर मिळवू शकत नाही आहे इथे. आणि मग स्वीटी म्हणते बाबा, तर बाबा म्हणतात स्वीटी जरा बाहेर जाशील का, मला मकरंदशी बोलायचं आहे असं म्हणून. मग स्वीटी जी म्हणते आणि मग बाहेर जाते. बघूया आता बाबा काय काय म्हणतायत ते. तर बाबा हळूहळू असे पुढे येत आहेत स्वीटी बाहेर गेल्यानंतर. आणि मग बाबांना बघून मकरंद गप्पच बसलाय, पण बाबासुद्धा असे वेगळ्या याच्यात आलेले आहेत. बाबा कसे बोलतात बघूया आता मकरंदशी. बाबा मकरंदच्या जवळ येऊन फक्त मकरंद असं म्हणतात. तेवढ्यात मकरंद म्हणतो सॉरी बाबा मला माहिती नव्हतं असं म्हणून. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात काय माहिती नव्हतं तुला असं विचारतात बाबा. मग त्याच्यानंतर हेच की तुम्ही काल घरी परत आलाय असं मकरंद म्हणतो. तर लगेच बाबा म्हणतात अरे त्याने काय फरक पडतो, आई बाबा म्हणजे काय कोणी बागुलबुवा नाही की त्यांना घाबरून मन मारून जगावं असं म्हणून. आणि मग तुला दारू प्यावीशी वाटली तू दारू प्यायलास, ह्याच्यात काय असं म्हणून बाबा म्हणतात. इतरांना काय वाटेल ह्याचा विचार कशाला करायचा असं बाबा म्हणतात, बरोबर ना असं. आणि पुढे म्हणतात. मग मकरंद म्हणतो तसं नाही आहे बाबा. आणि मग I am sorry असं म्हणतात. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात हे सॉरी म्हणजे लवकरात लवकर मी बाहेर जावं ह्यासाठी आहे का तू म्हणतोयस ते? नाही आता मी मोठा झालो आहे, मन म्हणजे बापाचं लेक्चर ऐकायचं वय म्हणजे राहिलेलं नाही असं आहे का? तर मकरंद म्हणतो सॉरी बाबा तसं काही नाही आहे. तर बाबा इथे पुढे म्हणतात मकरंद हे बघ असं वागण्यामागे तुझं काहीतरी कारण असेलही, पण हे बघ मकरंद अरे तू आता मोठा झालायस, तुझं लग्न झालंय आणि तुझी बायकोची घराची काळजी घ्यायची का तुले तुझी काळजी करायला लावायची त्यांना?
असं बाबा विचारतायत मकरंदला आणि यावर मकरंद सध्या तरी काही बोलत नाहीये. बघूया उद्याच्या भागामध्ये काय बोलतोय मकरंद, कारण एवढ्यावरच त्यांनी आता भाग थांबवलाय. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इथे आई सांगतायत सीमाला सानूला घेऊन ये, तर सीमा त्यांना सांगते नाही नको, मकरंदला आधी ताळ्यावर येऊ दे. तर घमंडेंना कळलेलं आहे की स-, समीरने नोकरी गेली हे घरात सांगितलेलं नाहीये. तर नारडा बिल्डर त्याला सांगतायत, म्हणजे घमंडेंना सांगतायत की हे आपण त्यांच्या घरात कळवायला हवं. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये आता आई जेव्हा खिचडी करायला जात आहेत, कारण खिचडी करतोय म्हणून आईने सांगितलंय आणि खिचडी कुठल्या भांड्यात करणार आहे तर खिचडी पितळेच्या भांड्यात करणार आहे असं म्हणून आई जात आहेत. आणि जेव्हा कपाट उघडतात पितळेच्या भांड्यांचं त्यावेळेला तिथे भांडी नाही आहेत, त्यामुळे त्यांना प्रश्न पडलाय की भांडी कुठे गेली. आणि समीर सीमाकडे बघतोय. नेमकं उद्याच्या भागात पितळेच्या भांड्यांचं सत्य उघडकीस येईल का, तुम्हाला काय वाटतं त्याच्यासाठी कमेंट करा. आणि हो, शेवटपर्यंत बघत राहा, आई बाबा रिटायर होत आहेत.